निफाड तालुक्याच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुका अध्यक्षपदी निखिलदादा डेरले यांची निवड, तालुक्यात आनंदाचे वातावरण. निफाड तालुक्यातील शिंगवे गावचे सुपुत्र आणि समाजकारणात नेहमी पुढाकार घेणारे निखिलदादा डेरले यांची नुकतीच निफाड तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीमुळे संपूर्ण तालुक्यात जल्लोषाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले असून युवकांमध्ये नवचैतन्य संचारले आहे. ही निवड लोकप्रिय आमदार दिलीप काका बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पक्षाने एका सर्वसामान्य कार्यकर्त्यावर एवढ्या मोठ्या जबाबदारीचा विश्वास दाखवला असून तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी मी अथक प्रयत्न करणार आहे, असे निखिलदादा यांनी निवडीनंतर व्यक्त केले. बालपणापासूनच राजकारण आणि समाजकारणाची ओढ असलेल्या निखिलदादा डेरले यांनी सातत्यानं विविध सामाजिक उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला. युवकांच्या समस्या, बेरोजगारी, शिक्षण, रोजगार, विकास या मुद्द्यांना प्राधान्य देऊन त्यावर ठोस उपाययोजना करण्याचा माझा प्रयत्न राहील, असं त्यांनी स्पष्ट केलं. निफाड तालुक्यातील कोणताही प्रश्न सोडवण्यासाठी मी आमदार दिलीप काका बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून नेहमीच प्रयत्नशील राहीन. युवक आणि सामान्यांसाठी माझे दार सदैव खुले असेल, असंही त्यांनी म्हटलं आहे. या निवडीमुळे शिंगवे गावासह संपूर्ण निफाड तालुक्यात आनंदाची लहर पसरली असून मित्रपरिवार, कार्यकर्ते आणि निखिलदादा डेरले ग्रामस्थांनी यांचे जल्लोषात स्वागत केले. त्यांच्या भावी राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी आपली निवड झाली आहे, कसे बघता याकडे?
माझे नाव निखिल नारायण डेरले, राहणार शिंगवे, निफाड तालुका. आदरणीय दिलीप काकाजी बनकर, निफाड तालुक्याचे आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली मला आज या तालुक्याचं तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं पद मिळालं. खूप आनंद होतोय. एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला आज एवढं मोठं तालुक्याचं पद मिळालंय, याच्यात खूप आनंद आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय होण्यामागे नेमकी प्रेरणा काय होती सर?
अजितदादांची काम करण्याची शैली आणि आमच्या निफाड तालुक्यात ना भूतो ना भविष्य असा विकास काकाजींच्या मार्फत आमच्या निफाड तालुक्यात घडला आणि एक आगळं वेगळं नेतृत्व आम्हाला निफाड तालुक्यात लागलं. त्यामुळे आम्ही काकांच्या सहवासात लहानपणापासून, मी साधारण चौथी ते पाचवीपासून मला एक राजकारणाची ओढ, आमच्या आवडीनुसार आम्ही आधीपासून घड्याळ आणि राष्ट्रवादीच्या प्रेमाखातीर आम्हाला त्या राजकारणाची ओढ लागली आणि आम्ही राजकारणात सक्रिय झालो.
निफाड तालुक्यातील युवकांसाठी आपली प्राधान्यक्रमे काय कोणते कामे असते?
युवकांसाठी जे युवकांच्या अडीअडचणी असतील, बेरोज रोजगारीचा प्रश्न असेल किंवा युवकांना पोलीस स्टेशनची आवश्यकता काही गरज भासली तर तिथं मदतीस कोणाचे बसेसचे, कॉलेजचे काही कामे असतील ते आम्ही आमच्या वतीने पार पाडण्याचा प्रयत्न करू.
तालुक्यातील ग्रामीण भागातील युवकांना राजकारणात कसे सहभागी करून घेणार आहात, काय सांगा?
राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आम्हाला जे उपक्रम तालुक्यात राबवता येतील, चांगले उपक्रम राबवून आमच्याकडे युवक कसे आकर्षित होतील यामार्फत युवकांना आम्ही पक्षाकडे आकर्षित करून राजकारणात आणण्यास भाग पाडू. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आणि आदरणीय दिलीप काकाजी बनकरांनी जो माझा विश्वास ठरवलेला आहे हा विश्वास मी सार्थक पाडील आणि निफाड तालुक्यात एक युवकांचं मोठं संघटन निर्माण करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष म्हणून एक नवी ओळख निर्माण करेल.
निखिल दादांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाली आहे, कसे बघता याकडे, काय सांगाल?
निखिल नानाची आमच्याला आमचा जिवलग तो सहकारी आहे आणि युवा दलाडी दलाडी त्याच्या स्वतःमध्ये असल्या कारणानं तो या पदाला निश्चितपणाने न्याय देईल आणि तो त्याचा आम्ही गेल्या पाच सहा वर्षापासून काम बघतोय का युवकांसाठी काहीतरी करण्याची कायम त्याची जी धडपड असती, आ, त्यामुळे त्याचं जे पद आलेलं ते युवकांसाठी जे पद ना निफाड तालुका अध्यक्षपदी जी त्याचं जे पद आलेलं आहे त्या पदाला तो निश्चितच न्याय देईल आणि युवकांसाठी अधिक अधिक काम करेल अशा मी त्याला शुभेच्छा देतो.
जे मित्र सन्माननीय निखिल भाऊ डेर्ले यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या तालुका अध्यक्षी निफाड तालुका निवड झाली अजित पवार गट, त्याबद्दल महाराष्ट्र माझा परिवाराच्या वतीनं आणि आमच्या सर्व मित्रमंडळींच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांच्याकडून खऱ्या अर्थाने वंचितांची सेवा घडो. कदाचित सत्तेवर असताना वेगळं ते, पण निखिल दादा एक वेगळा माणूस आहे, तळागाळातून गेलेला, त्याच्यामुळं तळागाळातील लोकांची आणि पर्यायाने निफाड तालुक्यातील सर्वसामान्य जनतेचे जे काही प्रश्न असतील ते सत्ताधारी पर्यायाने दिलीप काकांच्या माध्यमातून सोडवतील अशी आशा व्यक्त करतो आणि त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.